हाय, नमस्कार सगळ्यांना. Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या ना चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर मोराळेचं भक्तिमार्ग मला आलेला अनुभव मी माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांना म्हणजे शेअर केले आहे. तर शिवदत्त महाराजांचं मला आलेलं म्हणजे अनुभव आहे. शिवदत्त महाराज म्हणजे खरंच म्हणजे दत्त महाराजांचा अंश आहेत का, हे जे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ज्यांना डाऊट असेल, संशय असेल त्यांना म्हणजे मी सांगणार आहे. तर खरंच ते म्हणजे शिवदत्त महाराज दत्त महाराजांचा अंश आहेत आणि मला त्यांचे अनुभव आलेला आहे. आणि मी असुरी शक्तीमधून म्हणजे सहा माझ्या श म्हणजे माझ्यात बारा असुरी शक्ती होते आणि मी सहा असुरी शक्तीमधून मुक्त झाले, कारण शिवदत्त महाराजांमुळे. ते मलाही माहीत नव्हतं. त्या असुरी शक्तीने स्वतः सांगितलेलं आहे की शिवदत्त महाराजांनी बारा असुरी शक्तीमधून सहा असुरी शक्तींना पाठवलं आहे, मुक्त केलं आहे. आता किती आहेत मला माहिती नाही, पण म्हणजे मी परवा गेलेले तेव्हा तिथं घडलं, तेव्हा ते असुरी शक्तीने सांगितलं की आता सहा असुरी शक्ती आहेत आणि सहा असुरी शक्ती शिवदत्त महाराजांनी मुक्त केलेलं आहे म्हणून असं म्हणजे त्यांनी सांगितले. तर मी जे शिवदत्त महाराजांचं स्मरण करते रोज सकाळी संध्याकाळी, त्यांचं अकरा वेळा ओम शिवदत्ताय नमः, ओम शिवदत्ताय नमः अकरा वेळा म्हणते. मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नामस्मरण एक तास करते रोज, जे दोन टाईम मी कंटिन्यू करते. भक्तिमार्ग माझं चालू आहे. मी यातून म्हणजे हळूहळू म्हणजे कमी होत चाललेला आहे, माझं माझा त्रास कमी होत चाललेला आहे. तर कुणा ज्यांना त्यांना म्हणजे संशय असेल तर मी मोराळेबद्दल सगळे म्हणजे मला आलेला अनुभव मी शेअर केले आहे माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्हाला म्हणजे ते जाणून घ्यायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलमध्ये जावा, सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तुमच्या पण घरात असं त्रास असेल, माझ्या माझ्यासारखं तुम्हाला पण झाला असेल तर नक्की म्हणजे जाऊन म्हणजे सगळं म्हणजे व्हिडिओ बघा आणि जर आवडले तर प्लीज म्हणजे सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.